आज आपण सर्वांचेच ऑल टाइम फेवरेट असे टोमॅटो सूप आणि त्याच्यासोबत ब्रेड ब्रेड स्प्रिंग रोल बघणार आहोत. हे ब्रेड स्प्रिंग रोल जे आहेत ते आपण नाश्त्याला किंवा टिफिनला खायचे असल्यास असेच देऊ शकतो टिफिनमध्ये, आणि आपल्याला ते स्टार्टर म्हणून खायचे असल्यास कट करून सर्व करू शकतो. हे सर्व केल्यानंतर तुम्ही बघू शकता आतून हे अतिशय छान होतात, क्रिस्पी होतात वरून आणि आतून हे असे छान होतात. असे आपण कट करून देऊ शकतो. नमस्कार, Bhagyashri's healthy recipes and tips या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण starter and soup series part two बघणार आहोत. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की कळवा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण टोमॅटो सूप बघणार आहोत. या टोमॅटो सूपमध्ये आपण साखर, गूळ कशाचाही वापर नाही करणार आहोत. याच्यासाठी आपण फ्रेश लाल बुंद असे छान चार टोमॅटो घेतले आहे. एक छोटं बीट घेतलंय, त्याच्यातलं पण अर्ध आपण कापून घेतलं आहे. एक पाव कांदा, एक छोटा बटाटा, एक छोटं गाजर आणि तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. हे सगळं आपण कट करून कुकरला लावून घेणार आहोत. सर्वात प्रथम कुकरमध्ये तळाला बटाटे, बीट, गाजर, लसूण आणि कांदा टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला टोमॅटो भिजेपर्यंतच पाणी घालायचंय, जास्त पाणी नाही घालायचं. टोमॅटो भिजेपर्यंत पाणी घालून आपण कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपला कुकर गार झाला आहे, आपण काढून घेऊया. आणि आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आपल्याला एकदम पेस्ट करून घ्यायची आहे बारीक. आता हे आपण एकदम बारीक करून घेतलंय मिक्सरमध्ये, अशी आपली फाईन प्युरी झाली आहे ही. आता ही आपण स्ट्रेनरमधून गाळून घेऊया. हे गाळून घ्यायचं आहे. आपण ह्या टोमॅटो सूपमध्ये जे बीट आणि गाजर वापरलं आहे त्याच्यामुळे ते सूप एकदम बॅलेन्स होतं. टोमॅटोचा आंबटपणा आणि गाजर आणि बीटचा गोडपणा, गोडसरपणा, त्याच्यामुळे हे आपल्याला याच्यामध्ये साखर किंवा गूळ याचा काहीही वापर करावा लागत नाही. तसेच आपल्या बीट आणि गाजरमुळे पोषण मूल्य पण सूपचं वाढतं आणि हे टेस्टला खूप छान लागतं. आपण हे पूर्ण असं बारीक करून घेऊया.
अशा प्रकारे आपण हे सर्व गाळून घेतलं आहे. याच्यामध्ये काही शिल्लक राहत नाही, थोडेसे टोमॅटोच्या बिया आणि साल वरचं एवढं शिल्लक राहतं. तसेच आपण हे जे पाणी वापरलं होतं शिजवण्यासाठी ते पण आपण त्याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. बटाट्यामुळे पण सूपला छान थिकनेस येतो, घट्टपणा येतो, टेस्ट पण छान येते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही थोडंसं आलं पण वापरू शकता. आता आपण हे पूर्ण गाळून गॅसवर शिजवायला ठेवणार आहोत. ब्रेड स्प्रिंग रोल करण्यासाठी मी इथं व्हीट ब्रेड घेतलेले आहेत, brown bread, whole wheat bread. त्याचे आपण असे साईडच्या कडा काढून घेणार आहोत. ह्या कडा आपण नंतर यूज करणार आहोत, फेकायच्या नाहीये. असे पातळ आपण ह्याच्या कडा काढून घेतल्या आहेत. कडा कट करून आपल्याला हा ब्रेड असा लाटून घ्यायचा आहे. फ्रेश ब्रेड असेल तर छान लाटला जातो हा पातळ, असं लाटून घ्यायचं आहे. असेच आपण सगळे ब्रेड कट करून लाटून घेऊया. त्याच्या स्टफिंगसाठी आपण इथं घेतला आहे उकडलेला बटाटा, एक बारीक चिरलेला कांदा, एक एक छोटं स्वीट कॉर्न, एक टोमॅटो, चाट मसाला, किसलेलं पनीर आणि मिरी पावडर, मीठ आणि लाल तिखट. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया एका बाउलमध्ये. आपण इथं स्टफिंग करणार आहोत. याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, चाट मसाला, मिरीपूड, लाल तिखट, हे व्यवस्थित मिक्स करून आपण त्याच्यामध्ये पनीर पण मिक्स करू.
आता आपलं हे चटपटीत स्टफिंग तयार आहे. त्याच्यामध्ये अजून आपण पनीर ॲड करणार आहोत, थोडी कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये आपण थोडं चीज किसणार आहोत. हे लहान मुलांना अतिशय आवडतं. टिफिनमध्ये दिल्यानंतर मुलं टिफिन फिनिश करून येणार हे मात्र नक्की. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेणार आहोत. त्याची आपल्याला पातळ स्लरी करायची आहे डीप करण्यासाठी. पाणी टाकून घेऊ आपण. हे व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवू. आणि आपण मगाशी बेड ब्रेडचे जे कडा काढून घेतलेले आहे ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे, ते पण आता आपण मिक्स करून घेऊयात. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे पांढरे तीळ, कोथिंबीर, हे दिसायला फार छान दिसतं वरून पांढरे तीळ आणि पौष्टिक पण असतात, आणि कोथिंबीर हे टाकून आपण मिक्स करून घेऊ. इथं आपण ब्रेड लाटून घेतला आहे, त्याच्यासाठी जे स्टफिंग भरायचं आहे ते पण तयार करून घेतले आहे. इथं आपण ब्रेड क्रम्स तयार करून त्याच्यामध्ये तीळ आणि हिरवी हे हिरवी मिरचीचे बारीक तुकडे आणि कोथिंबीर घातली आहे. आणि इथं आपण स्लरी करून घेतली आहे कॉर्नफ्लॉवरची. आता आपण ह्याला सर्व कडेने अशी थोडीशी स्लरी लावणार आहोत, चारी बाजूने लावून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हे स्टफिंग भरायचं आहे. स्टफिंग भरपूर भरायचं आहे म्हणजे आपल्याला ते टेस्ट लागते छान व्यवस्थित त्याची.
आपण बटाटा घातल्यामुळे त्याला छान बाइंडिंग पण येतं आणि त्याला असे गोल रोल करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला हे दोघं बाजू त्याच्या बंद करून घ्यायचे आहेत. ते चिटकलं नाही तर अजून थोडंसं त्याला स्लरी लावायची आणि व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे. आतमध्ये थोडंसं दाबून त्याच्यानंतर आपल्याला हा रोल याच्यामध्ये घोळवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये ब्रेड क्रम्समध्ये त्याचं कोटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे व्यवस्थित हाताने प्रेस केलं ना त्याला छान चिटकतं, तेलामध्ये पण जास्त पडत नाही, ते व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे पण रोल करून घेऊया. आता सूपमध्ये टाकण्यासाठी आपण ब्रेड फ्राय करून घेऊया. त्याचे पण आपण कडा काढून घेतले आहे. असे छान इक्वल स्क्वेअर करून आपलं कढईमध्ये तेल ठेवलेलं तापलंय, आपण त्याच्यामध्ये आता फ्राय करून घेऊ. क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे तर आपले छान क्रिस्पी झाले आहेत. असेच आपण बाकीचे पण फ्राय करून घेऊया. आता आपण हे फ्राय करून घेऊया. आपलं कढईमध्ये तेल तापलंय.
आपल्याला हे गोल्डन ब्राऊन छान फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला सकाळी मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर आपण हे आदल्या दिवशी रात्री रेडी करून ठेवतो. तुम्हाला सकाळी जर मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर हे आपण रात्रीच रेडी करून ठेवलं तरी चालतं. हे रोल रेडी करून फ्रीजमध्ये ठेवायचे आणि सकाळी नुसतं फ्राय करून द्यायचे. मुलांना अतिशय आवडतील. पिझ्झा बर्गरपेक्षा अतिशय पौष्टिक आहे आणि टेस्टला पण छान आहेत. मुलं अतिशय आवडीने खातील. असेच आपण सर्व रोल फ्राय करून घेऊ. हे तीळ वगैरे लावल्यामुळे आपले असं छान दिसतात, दिसायलाही छान दिसतात, चवही छान लागते. आता आपण हे गाळून घेतलेले सूप गॅसवर उकळी आणण्यासाठी ठेवले आहे. याला पाच ते सात मिनिटं व्यवस्थित उकळेपर्यंत आपण गॅसवरच ठेवणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला फक्त ॲड करायचा राहिला आहे ते मीठ, चवीनुसार मीठ. इथं आपण पिंक सॉल्ट वापरला आहे. मीठ आणि मिरेपूड. तुम्हाला अगदीच गोड आवडत असेल तर एखादा चमचा साखर किंवा खडी साखर तुम्ही ॲड करू शकतात, पण ज्यांना नॉर्मल स्वीट आवडतं त्यांच्यासाठी हे एकदम परफेक्ट आहे. कलर पण तुम्ही बघू शकता सूपला खूप छान आला आहे, थिकनेस छान आला आहे. आता हे आपण उकळी येईपर्यंत पाच ते सात मिनिटं गॅसवर ठेवणार आहोत.